आज मी बनवत आहे खूपच टेस्टी आणि इझी बिस्किट रेसिपी. मी हे जे बिस्किट आहे रव्यापासून बनवले आहे, खूपच पौष्टिक आहेत आणि मस्त देखील बनतील. लहान बाळ देखील आवडीने खातील आणि आपण याला जास्ती दिवसासाठी देखील स्टोअर करू शकतो. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात टेस्टी बिस्किट बनवण्यासाठी. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला तर मग सुरुवात करूयात बिस्किट बनवण्यासाठी. सर्वात आधी मी येथे दीड कप रवा घेतलेला आहे, ते मी मिक्सर जारमध्ये घालून घेत आहे, कारण की जरा मोठासा रवा आहे त्यामुळे. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तसेचही पीठ मळून घेऊ शकता. मी मो थोडंसं मोठा रवा होता म्हणून मिक्सर जारमध्ये घातलेले आहे. दीड कप रवा आहे म्हणून मी येथे अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे, त्यासाठी भरपूर होईल. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि इलायची घातलेली आहे. आता याला छानपैकी आपल्याला एकदम पावडर बनवून घ्यायचं आहे. जसं आपलं पीठ असतं ना त्याप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा हा पिठासारखा बनवून रेडी आहे. आता याला आपण एका बाउलात ट्रान्सफर करून घेऊयात. बघू शकता तुम्ही येथे खूपच मस्त आणि झटपट देखील बनवून टाकतात, जास्ती वेळ देखील लागणार नाही. आता हे सर्व जे पीठ आहे मी येथे काढून घेतलेले आहे. मस्त तुम्ही देखील ट्राय करून पहा, खूपच टेस्टी बनतील, सर्वजण आवडीने खातील. मी यामध्ये अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घालत आहे, कारण की थोडंसं चिकटपणा येईल म्हणून मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. नाही घातलं तरी चालेल. आता याला मिक्स करून घेऊयात. आता याला छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी तीन चमच इतकं तूप घेतलेलं आहे, त्याला कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता ते जे तूप आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. घालून घेऊन याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी आधी ते चम्मचने मिक्स करत आहे, गरम असल्यामुळे. थोडंसं थंड झाल्यानंतर तुम्ही याला हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. छानपैकी मिक्स करायचं आहे, थोडेसे गोळे नाही राहिले पाहिजेत. आता याला छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता हातात घेतल्यानंतर मूठ बनत आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे. येथे मी अर्धा कप इतकं दूध घेतलेले आहे, साईसोबत घेतलेले आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला याला एकदम मस्त असा पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम दूध घालू नये, कारण यामध्ये साखर मिक्स आहे, जास्ती लागणार नाही. बघू शकता मी येथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे, ते थोडं थोडं घेऊन येथे पीठ मळून घेत आहे. आता येथे मी छानपैकी पीठ मळून घेतलेले आहे. आता याला थोड्या वेळासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटासाठी तरी रेस्ट करायला ठेवलं पाहिजे, म्हणजे जे रवा आहे छानपैकी भिजून होईल आणि आपले बिस्किट एकदम मस्त बनतील. अर्ध्या कप दुधामध्ये बघू शकता आणखीन अर्धं दूध उरलेलंच आहे. आता याला पंधरा वीस मिनिटांनंतर मी बघत आहे, मस्त भिजून झालेलं आहे. याला आणखीन थोडं मी असं मऊ करून घेत आहे. आता याला मऊ करून झाल्यानंतर आपण याची लाटी लाटून घेऊयात. मी येथे गोळा काढून घेत आहे सुरुवातीला.
याला आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूपच मस्त बनतील, झटपट देखील बनतील आणि जास्ती वेळ देखील लागणार नाही. आता मी येथे याला लाटून घेत आहे. पोलपाटपेक्षा मी असेच किचनच्या ओट्यावरच परत लाटून घेत आहे, म्हणजे लाटायला छान येईल. मी थोडंसं खालती तेल लावून घेतलेलं आहे, जास्ती नाही, फक्त थोडंसं उगाच चिकटू नये म्हणून मी थोडंसं तेल लावले आहे. बघू शकता तुम्ही येथे लाटून झालेलं आहे. आता याला शेप देऊ शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार कोणताही देऊ शकता. मी येथे माझ्या बाळाच्या खेळणीमधलं मला एक भेटलं होतं, हे छान वाटेल म्हणून मी हा गोल आकाराचा शेप दिलेला आहे. तुम्ही कोणत्याही आकारात कट करू शकता. आता अशा प्रकारे मी पूर्ण भरून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त दिसत आहेत. तुम्ही देखील असे नक्की ट्राय करून पहा. आता याला काढून घेऊयात आपण साईडला. मस्त आकार आलेला आहे. तुम्ही याला चौकोनी आकारात देखील कट करू शकता. आता याला एक प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे मी. तर मग माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही देखील करून पहा. आता तसेच मी दुसरी देखील लाटी लाटून घेत आहे. त्याच प्रमाणात लाटून घेऊन याला पण शेप देऊन घेत आहे. आता सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. आता मी इथे प्लेटमध्ये सर्व बिस्किट काढून घेतलेले आहे. गॅसवरती पॅनमध्ये तेल देखील गरम करायला ठेवले आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर एक एक करून मी इथे बिस्किट घालत आहे. बघू शकता तुम्ही इथे मस्त क्रिस्पी बिस्किट बनवून रेडी होतात, जास्ती दिवस देखील टिकतात. बघू शकता याला मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम पण करायचं नाही आणि लो फ्लेम पण नाही. मस्त फुगून आलेले आहे, तुम्ही बघू शकता इथे क्रिस्पी देखील बनले आहेत. आता हे तळून रेडी आहे, त्याला साईडला काढून घेत आहे मी. बघू शकता तुम्ही इथे, तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा, सर्वजण आवडीने खातील. आमच्या इथे तरी सर्वजण आवडीने खाल्लेले आहेत आणि याला जास्ती दिवसासाठी स्टोअर देखील करू शकतो. अशाच प्रकारे मी आणखीन तळून घेत आहे. सर्व इथे एक एक करून मी तळून घेतलेले आहे. बघू शकता इथे आता सर्व बिस्किट बनवून रेडी आहेत. तर मग आवडले का बिस्किट? आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.